नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण खूप कमीत कमी ऐकायला मिळालेल्या अशा गणपती बाप्पाचं जे वाहन आहे उंदीर, त्याच्याबाबत असलेली एक गोष्ट आपण पाहणार आहोत. काय आहे ही गोष्ट आणि का करतात, कधी करतात? तर गणेशोत्सव चालू असताना गणपती बाप्पाचे आवडते वाहन म्हणजे उंदीर, त्या वाहनाबद्दल आपल्याला ऐकायचे आहे. तर जसं आपण गणपती बाप्पाला नैवेद्य देतो ना, त्याप्रमाणेच या उंदीर मामासाठी सुद्धा नैवेद्य ठेवला जात असतो. तर हा नैवेद्य जो आहे तो गणपती बाप्पाच्या दुसऱ्या दिवशी दिला जात असतो. आता प्रत्येक जी ठिकाणं आहेत, कोकण, गोवा, सातारा, प्रत्येक ठिकाणी ह्याला वेगवेगळी नावं आहेत, तर ती आपण माहिती जाणून घेऊया. काही ठिकाणी हे उंदीर जे आहेत त्यांच्यासाठी जो नैवेद्य बनवला जातो तो असतो तळलेला मोदक. कारण का तर हे गणपतीचे मोदक जे आहेत ते ऋषीपंचमीला बनवले जातात आणि गणपती उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य मूषकाला दाखवला जातो. आणि उंदराला तळलेले मोदक का दाखवायचे? कारण त्याला गणपती बाप्पाला जो काही आपण नैवेद्य दाखवतो, प्रसाद दाखवतो, त्या सर्व अन्नाचे त्याला पचन होऊ शकणार नाही, म्हणून उंदीर बाप्पासाठी वेगळा असा हा नैवेद्य बनवला जातो आणि त्यालाच उंदीर बीज असे म्हटले जाते. आता हे उंदीर बीज ऐकल्यावर नवल वाटले ना? उंदीर बीज म्हणजे काय? दुसरा दिवस. गणपती बीज म्हणजे दुसरा, म्हणून गणपतीच्या दुसऱ्या दिवशी येणारं जे आहे ते उंदीर बीज असा हा गणपती बाप्पाचा नैवेद्य. गणपतीचं ते वाहन असल्यामुळे त्यालाही आपण काहीतरी खायला देतो, म्हणूनच हे तळलेले मोदक जे आहेत ते बनवले जातात. आता हेच जे आहे उंदीर बीज, ह्याला गोवा जे आहे, गोव्यात याला उनरपे म्हणतात. आता उनरपे म्हणजे काय? तर गोव्यात काय करतात, संध्याकाळी उंदीर मामासाठी पातोळी आणि जे काही इतर पदार्थ बनवलेले असतात ते जेवण केळीच्या पानावर वाढले जाते आणि त्यानंतर ते वाढले जाते. आणि बऱ्याच ठिकाणी तर काही लोकं जी आहेत ती आपली जी धान्याची कोठारं आहेत, दुकानं आहेत, त्यामध्ये सुद्धा हे उनरपी नैवेद्य म्हणून ठेवतात, जेणेकरून उंदरांनी येऊन आपल्या मुख्य अन्नाची नासाडी करू नये. आणि हेच जे आहे उंदीर बीज, हेच उनरपी, याला कोकणात undurki असं म्हणतात. तर कोकणात दुसऱ्या दिवशी खीर बनवली जाते रव्याची, स्पेशली ह्या उंदीर मामाच्या नैवेद्यासाठी, आणि तिलाच undurki असे म्हणतात. आता हाच उंदीर बीज, undurki, उंदरपी ह्यालाच जे आहे सांगली जिल्ह्यात नैवेद्य बनवताना मिक्स कडधान्य जे आहेत त्याच्या घुगऱ्या करतात. वाफवलेले मोड आलेले कडधान्य जे आहेत ती बनवतात आणि त्यांना घुगऱ्या म्हणतात आणि त्याचा नैवेद्य ह्या गणपती बाप्पासाठी दाखवला जातो. ही होती गणपती बाप्पाबद्दलची आणि त्याच्या वाहनाबद्दलची कधीही न ऐकलेली एकमेव कहाणी. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच गोष्टी आपणापर्यंत पोहोचवायचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. अजून काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील त्याबद्दल कमेंटमध्ये लिहा.